आता आपण वहिनीच्या घरी आलोच हाव तर रात्रीचं जेवणही करून चाललं जाऊ. दादा, वहिनी कुठं आहे?
आहे ना करत आहे ना.
अरे काऊन हो, तुम्हाला कोणतं टॅक्स लागलं? काऊन एवढ्या टेन्शनमध्ये बसले?
अरे टॅक्स लागलं चालते, तुझे डुक्कर जनावर अर्ध पीक खाऊन राहिलं ना माया.
अरे याच्यावर उपाय आहे ना आपल्याजवळ. अहो ॲग्रो निर्मितची झटका मशीन आता आपल्या अमरावतीतच भेटते.
झटका मशीन आपल्या अमरावतीत?
हा, लोक दोन पर्सेंट टॅक्स लागलं तर बोमलते, तुम्ही राजे अर्ध पीक वाया जाऊ देऊ राहिले. चला माझ्यासोबत, सांगतो तुम्हाला.
कुठे आहे दुकान?
अरे हे हेच होय दुकान.
काय काका, मशीन घ्यायची आहे काय?
हा, मशीन घ्यायला आलो.
अ, बरं बरं, या बसा. किती एकरला लावायची आहे तुम्हाला?
आठ एकर लावायची होती.
आठ एकरमध्ये लावायची आहे ना, तर आपल्याकडे दहा एकर क्षमता, पंधरा एकर, तीस एकर आणि पन्नास एकर अशा क्षमतेच्या पूर्ण मशीना उपलब्ध आहे. आणि तुम्हाला जर पावसाचा त्रास आहे, लावायला जागा नाही आहे, तर वॉटरप्रूफमध्ये पण दोन मॉडेल आहे, पंचवीस एकर, पन्नास एकर. बॅटरी आतमध्ये राहते, चोरी जायची भीती नाही राहत. लॉक करून तुम्ही व्यवस्थित घरी पण जाऊ शकता.
द्या मग हे पॅक करून. माझ्या भाऊ तर एक एमपीत राहते, तिला जर लागली तर मशीन.
अरे एमपीत काय, इंडियात कुठेही असो, कॅश ऑन डिलिव्हरीवर कुठेही सुविधा उपलब्ध आहे यायची.
घ्या दादा.
जमला?
हो, आता झालं बा टेन्शन मुक्त.